पोलीस दक्षता महासंघ, शांतता समिती, राष्ट्रीय एकात्मता समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि डॉक्टर विकास देसले व सेवा ब्लड बँकेच्या सहकार्याने 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रीय एकात्मता चौकात रक्तदान शिबिर व मधुमेह तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी 63 रक्तदात्यांनी आपले रक्तदान केले व 70 नागरिकांची मधुमेह तपासणी करण्यात आली. या शिबिरास अपर जिल्हाधिकारी देवदत्त कोकण, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, प्रांत अधिकारी नितीन सदगीर, तहसीलदार विशाल सोनवणे, सहाय्यक पोलीस अधीक्षक तेगवीर सिंग संधू व सूरज गुंजाळ, नायब तहसीलदार डॉक्टर उमा ढेकळे तसेच विविध पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, शांतता कमिटी सदस्य उपस्थित होते. रक्तदात्यांना प्रशस्तीपत्र व भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. आयोजक अक्षय दरेकर, अमित महाजन, अतुल पहाडे, व्यंकटेश अग्रवाल, ललित भांबरे, निखिल पाटील, राहुल पवार, आशिष परवाल, समीर तापडिया, भूषण जाधव, संतोष दुशाने, ऋषिकेश आहिरे, विनोद बच्छाव यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. बघूया सविस्तर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.